नंदुरबार शहरातील नंदनवन सोसायटी येथील एका किराणा दुकानदार महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दोन चोरट्यांनी हिसकावून नेली. संध्याकाळी सुमारे साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुरेश गुरव यांचे नंदनवन सोसायटीत असलेल्या किराणा दुकानात दोन चोरटे आले. दुकानात सुरेश गुरव व त्यांची पत्नी निर्मला गुरव हे दोघेही होते. हे दोघेही असताना चोरट्यांनी पाण्याची बाटली मागितली. त्यावेळी त्याने निर्मला गुरव यांच्या गळ्यात असलेली दोन तोळ्याची सोन्याची चैन पाहिली. त्यानंतर ते दोघे तिथून निघून गेले. पुन्हा ते दोघेही दहा मिनिटाच्या अंतराने दुकानात आले असता दुकानात फक्त सुरेश गुरव हे होते. त्यांनी दुकानदाराकडून असे सांगितले की आम्हाला पूजेचा सामान हवाय, कारण आम्हाला लक्ष्मी मातेचे पूजन करावायचे आहे. दुकानदार सुरेश गुरव यांनी सामान दिल्यानंतर त्यांनी सांगितले की लक्ष्मी मातेचे पूजन करावायचे असल्याने लक्ष्मी म्हणजेच बाईच्या हातूनच पूजेचा सामान हवा. त्यामुळे सुरेश गुरव यांनी त्यांची पत्नी निर्मला हीच बोलावले व वस्तू देण्यास सांगितले. जसे वस्तू देण्यास निर्मलाबाई पुढे सरसावल्या तेवढ्या चोरट्यांनी संधी साधत गळ्यातील सोनसाखळी हिसकावून मोटरसायकलने पोबारा केला. सुरेश गुरव व निर्मलाबाई दोघेही चोरट्याच्या मागे धावत चोर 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 म्हणून आरडाओरड केली. मात्र चोरटे तिथून पसार झाले. त्यानंतर उपनगर पोलीस स्टेशनामध्ये खबर दिल्यानंतर पी आय किरण खेडकर साहेब आपल्या टीमसोबत ताबडतोब घटनेच्या ठिकाणी पोहोचले. मात्र चोरटे प्रसार झाल्याने काही हाती लागले नाही. मात्र पोलिसांनी स्थानिक ठिकाणी असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता संशयित दोन युवक टोपी घातलेले आढळून आले. पोलीस यंत्रणा कसून तपास करीत असून लवकरच चोरटे व मुद्देमाल सापडेल असे आश्वासित केले. Thirty nine news, Nandurbar.